नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरव्या भाज्या म्हटल्या की अनेकांची नाकं मुरडली जातात, पण आपल्या तब्येतीसाठी या भाज्या खूप चांगल्या असल्यामुळे अगदी आवडत नसल्या तरी आवर्जून महिन्यातून एक दोनदा नक्की खाव्यात. तर आज मी अशीच झटपट होणारी, कमी साहित्यात बनणारी अशी बटाटा आणि फरसबीची भाजी दाखवणार आहे, जी सगळ्यांना नक्की आवडेल. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक कापून घेतला आहे, एक कांदा कापून घेतला आहे बारीक चिरून, मिरची घेतली आहे आणि फरसबी घेतली आहे या ठिकाणी. कढीपत्ता पण लागेल आपल्याला, पण मी नेमकं काढायचं विसरले त्याच्यामुळे नाही घेतला आहे. तर या इथे कांद्याचं प्रमाण किंवा बटाट्याचं प्रमाण वाढवून चालेल, नको असेल तर स्किप केलं तरी देखील चालेल. आता भाजीसाठी मी एका कढईमध्ये एक पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा जिरं व्यवस्थित तडतडवून घेणार आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरचीचं प्रमाण आपल्याला तिखट किती हवं आहे त्यावर कमी जास्त करावं. मिरचीसुद्धा थोडी परतून झाली की त्यामध्ये आपण कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण जास्त केलं तरी देखील चालेल, आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण कांद्यामुळे एक विशिष्ट प्रकारची चवसुद्धा येते भाजीला. कांदा परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जे बारीक चिरलेले बटाटे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर बटाट्याला आपण इथे एक वाफ आणि येऊ द्यायची आहे, कारण काही वेळेला असं होतं की बटाटे काही जे असतात ते लगेच शिजतात, तर काही बटाट्यांना शिजायला वेळ लागतो. त्यामुळे एक वाफ बटाट्यांना काढून घ्यायची, म्हणजे भाजीबरोबर नंतर ते पूर्ण शिजले जातील. भाजीचं सुद्धा असं होतं की फरसबी कोवळी असेल तर लगेच शिजते आणि बऱ्यापैकी जून वगैरे होत आली असेल किंवा आणून बरेच दिवस झाले असतील, दोन तीन दिवस, तर शिजत नाही लवकर. अशा वेळेला बटाटे त्याच्याबरोबर शिजणार नाहीत, म्हणून आधी एक वाफ काढून घ्यायची आणि बटाट्यांना वाफ काढून झाली की त्यामध्ये आपण जी फरसबी घेतली कापून ती घालून घ्यायची. दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतली भाजी की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडासा गोडसरपणा हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडीशी साखर देखील घालू शकता. तर इथे पाण्याचे एक दोन हपके मारून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे भाजी अगदी सुकी होणार नाही आणि व्यवस्थित शिजेलसुद्धा. तर या ठिकाणी मी झाकण ठेवून घेते भाजीवरती. दोन दणदणीत वाफा आल्या की भाजी आपली शिजेल. अशा प्रकारचं झाकण नसेल तर खोलगट ताटावर पाणी ठेवूनसुद्धा भाजी ही शिजवू शकतो आपण. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर एक वाफ आलेली आहे आणि भाजी बऱ्यापैकी शिजतसुद्धा आलेली आहे. यावेळेला चेक करून घ्यायची. अगदीच भाजी सुकी वाटली तर पाण्याचा अजून एखादा हपका तुम्ही मारू शकता आणि व्यवस्थित असेल तर नाही मारला तरी चालेल.
आता दोन वाफा भाजीला काढून झाल्यात. तुम्ही बघू शकता इथे बटाटेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत आणि आपली भाजी फरसबी जी आहे तीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. तर भाजी शिजल्यानंतर यामध्ये आपण ओला खोवलेला नारळ घालून घ्यायचा आहे. खोबऱ्यामुळे या भाजीला खूप छान चव लागते. कोथिंबीर नाही घातली तरी चालेल किंवा आवडत असेल तर घातली तरी देखील चालेल. या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. भाकरी पोळीबरोबर ही भाजी छान लागतेच, प्रश्नच नाही. पण त्याचबरोबर गरमागरम वाफाळता भात, त्याच्यावर साजूक तूप आणि ही भाजी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. कधी ट्राय केलं नसेल तर नक्की करून बघा. डब्यासाठी, जेवणासाठी ही भाजी अतिशय चांगला ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे झटपट आणि चविष्ट होणारी ही फरसबी बटाटा भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.